सुप्रभात. सकाळचे 8 वाजले आहेत आणि मी सध्या जिथे उभा आहे तो आहे रघुवीर घाट. खेडमधील एक सुप्रसिद्ध असा हा रघुवीर घाट आहे आणि रघुवीर घाटातून आपण चाललो आहोत महिमंडणगडाकडे. आणि महिमंडणगडाकडे जाताना असा सुंदर नजारा आपल्याला रघुवीर घाटात बघायला मिळतोय. पावसाळ्याच्या सुरुवातीचे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे सगळीकडे धुक्याची चादर पसरली आहे.
काय दिसत नाही.
अरे रेमजे गेला कुठं? हे लाल खेकडे खूप बाहेर पडलेले तिथे.
ते करूया का रे?
अंडी देण्यासाठी नाही.
गरगर गरगर करूया का मग तिकडे बाहेर येतात ना.
<laughs> गरगर अजून किती पाहिजे तुला? हे बघ किती खेकडे बाहेर आले.
नाही नाही, अरे तो मोठा खेकड्यासाठी रे.
हे फक्त आपल्याला इथेच बघायला मिळतं sahyadri मध्ये.
लहान पिल्ले आहेत.
माझ्याबरोबर यावेळेस आहे सुमित आणि आहे प्रतीक रेमजे. खरा आजचा वाटाड्या प्रतीक आहे, कारण प्रतीक ह्या गडावर बऱ्याच वेळा आलेला आहे. प्रतीक, काय सांगशील?
killa बघणार काय, फक्त आता धुक्याची चादर पसरल्यामुळे पुरा एक्सप्लोर होणार नाही, पण समोरचे जे
आपल्याला पाहिजे ते अवशेष बघायला मिळणार नाहीत,
गडावरती जे अवशेष आहेत, पाण्याच्या टाकी आहेत आणि काही पाण्याच्या टाक्यावरती नक्षीकाम केलेलं आहे, ते बघण्यासारखे आहे. बाजूलाच तटबंदी सुद्धा आहे, बुरुज आहेत, ते बघण्यासारखे आहे. हे जवळपास बघायला भेटते, म्हणजे जवळजवळचा एरिया आहे तो बघायला भेटेल. बाकी बाहेरचा जो आउटर एरिया आहे तो जरा धुक्याच्या चादरीमुळे जरा बघायला अवघड होईल, पण मजा खूप येईल.
पण मजा खूप येते. आता आपण रघुवीर घाटाच्या माथ्यावर आलो आहोत. इथे एक शिवसह्याद्री म्हणून हॉटेल आहे, तर तिथे आपल्याला रघुवीर घाटाची माहिती दिसेल. त्याच्यावर आपल्याला पुढे जे गावं आहेत त्या गावांचीही माहिती मिळते. तसेच जिथे आज आपण चाललो आहोत mahimandangad, त्याचाही दिशादर्शक आपल्याला इथे बघायला मिळतो. रघुवीर घाटात थोडा वेळ आपण थांबूया, इथल्या नजाऱ्याचा अनुभव घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. जबरदस्त वाटते इथे. रघुवीर घाटाच्या माथ्याला मी तुम्हाला जे हॉटेल दाखवलं होतं त्याच्यानंतर पुढे आलो आणि तिथे महिमंडणगडाकडे जाणारा एक दिशादर्शक आहे. त्याच्यानंतर एक फॉरेस्ट ऑफिसची चौकीसुद्धा आहे. तर त्या चौकीतून आपल्याला असा एक कच्चा रोड लागतो, त्या कच्च्या रोडने आपल्याला आतमध्ये यायचं आहे. त्याच्यानंतर sahyadri प्रतिष्ठानने इकडे kille mahimandangad असा दुसरा एक दिशादर्शक लावलेला आहे. हा संपूर्णपणे जंगल ट्रेल आहे.
ह्या ठिकाणी बरीचशी मंडळी येत नाहीत, कारण की हा खूप आतल्या बाजूला गड आहे. विशेष म्हणजे जर तुम्हाला इथे यायचं असेल तर इथे एखादा गाईड असणं अत्यंत आवश्यक आहे. तसं आमच्याबरोबर प्रतीक रेमजे, प्रतीक बऱ्याच वेळा ह्या गडावर आलेला आहे, त्याच्यामुळे प्रतीकला आम्ही आज बरोबर घेऊन आलो आहोत, कारण की तोच आम्हाला जास्त योग्य रीतीने त्या गडापर्यंत घेऊन जाऊ शकतो. गडाकडे जाताना सुरुवातीलाच आपल्याला एक अज्ञात व्यक्तीची आपल्याला समाधी बघायला मिळते. जर ही समाधी तुम्ही बघितलीत तर हिचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. आता आपण जिथे आहोत तो आहे रिझर्व्ह फॉरेस्ट, बरोबर ना? आणि रिझर्व्ह फॉरेस्ट असल्यामुळे इथे बऱ्याचशा प्राण्यांचे रेलचेल आहे. जसं की आत्ताच आम्हाला एक ताजं असं गव्याच्या पायांचे ठसे बघायला मिळाले. हे बघा, इकडून गवा धावत आलेला वाटतोय आणि तो सरळ इकडे खाली गेला.
पुढे पुढे इथे दाखव, इथे गेलाय.
हे इकडे आतमध्ये गेलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला बिबट्या असेल, गवा असेल, जंगली डुक्कर असतील, असे बरेचसे प्राण्यांचे दर्शन जर आपल्या नशिबात असतील तर आज करायला मिळणार आहे. <laughs> गवा इथूनच गेलाय ना? पायचे ठसे बघ केवढे मोठे आहेत.
ए, वरती गेलाय. हा वरचाच असेल.
हां, खालच्यापेक्षा वरच्या भागात जंगल जास्त घनदाट आहे. फक्त आवाज ऐका शांतपणे, जबरदस्त.
थांब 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 थांब.
हा हा हा, एवढाच होता. शाबास शाबास शाबास, धर धर.
हा पकडतो.
सावकाश पकड.
नाही मला सवय.
मला पण पिल्ल आहे.
<laughs>
काढ व्हिडिओ कर.
पिल्ले आहेत आतमध्ये? अरे बापरे, अरे याला
होय, मग एवढी दिसत नाही. थांब, अजून एक मोठा आहे. हा बघ, एवढा पण नाही मोठा, जरा लहान होता.
कडक व्हिडिओ आली.
ज्या ठिकाणी आपण बाईक पार्क केली त्या ठिकाणापासून हा गड चढायला फक्त अर्धा तास लागतो. जास्त उंचावर हा गड नाही आहे, फक्त जंगलातून मार्ग आहे आणि थोडा आतल्या बाजूला आहे, एवढंच गोष्ट आहे. अन्यथा हा गड आपण सहजरित्या पार करू शकतो आणि चढाई करू शकतो. आपण महिमंडन गडाच्या पायथ्याला पोचलेलो आहोत. पायथ्याला म्हणजे इथून गड सुरू होतो.
तुम्ही बघू शकता की हा पहिला बुरुज लागतोय आणि ह्या बुरुजाचे थोडेफार अवशेष आपल्याला बघायला मिळत आहेत आणि ही तटबंदीचा हा थोडासा भाग आहे.
तटबंदी.
इकडे सुद्धा एक छोटेखानी बुरुज आपल्याला बघायला मिळतोय. संपूर्णपणे हा ढासळलेल्या अवस्थेत आहे. तुम्ही बघू शकता हे ढासळलेले त्याचे दगड. जांभा दगडामध्ये हा बुरुज बांधलेला आहे. जर तुम्ही व्यवस्थित बघितलात तर हे बघा, हा जांभा दगड आहे आणि त्याच्यामध्ये या बुरुजाचं बांधकाम केलेलं आहे.
हा इथून सुरुवात केली आहे. त्याचा आकार बघ कसा गेला, बरोबर असा आला आणि असा आलाय, असा आणि असा.
अर्धवर्तुळ बुरुज आहे हा, असं वाटतंय बघून तरी. हा दरवाजा आहे आणि दरवाजाचे अवशेष आपल्याला इथे बघायला मिळत नाहीत, पण पायऱ्या कळतात कातळात खोदलेल्या आणि बांधलेल्या.
नर समजतो.
त्या पायऱ्या आपल्याला थोडाफार इथं बघायला मिळतात. दरवाजा नक्की एक्झॅक्टली कुठे होता हे मला वाटतं आपण ओळखू शकत नाही किंवा कळत नाही, पण हा इथेच तो असावा. गडाच्या माथ्यावर आलेलो आहोत आपण, पण धुक्यामुळे काहीच दिसत नाही आहे. पाऊस नाही आहे फारसा, पण धुकं असल्या कारणाने फक्त थोडाच भाग बघता येतोय. पुढे तळी आहेत, टाक आहेत पाण्याचे, ते पण बघूया. आणि हा असा पाण्याचे टाक सलग लाईनमध्ये आहेत ना,
सगळे लाईन आहे बघ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
जास्त खोल नाही आहेत नाही?
तो खोल आहे सगळ्यात. कुठे गेला तो?
हा खोल आहे सगळ्यात.
कांड्याने पाणी काढलं आहे मग.
किती होता तरी पण खाली उतरला होता
खूप होता. माझी रशी अख्खी कुळी पुरी खाली गेली.
किती फूट असेल?
तरी 5-6 फूट, 5-6 फूट नाही, 8-10 फूट असेल.
काय बोल.
8-10 फूट.
डीप.
तेवढा तर सुमित उडी मारून दगड काढेल तिथला.
नाही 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 काढू शकत. काढून दाखवू.
चॅलेंज लावायचं आहे?
चॅलेंज.
चॅलेंज सुमित,
हा?
तुम्ही चॅलेंज लावा.
चॅलेंज.
नाही, आज माझा मूड नाही.
आज पण नाही,
नाही गेला असतो, पण आज माझा मूड नाही. आता एवढं हे झालं.
आज नाही, आज उपवास आहे त्याचा.
उपवास आहे.
mahimandangad जर कुठल्या काळात बांधला गेला असेल तर त्याची अशी नोंद आढळते की हा सातवाहन काळातील गड असावा. याची फारशी आपल्याला माहिती मिळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या गडाने कोणती भूमिका बजावली याबद्दलही फारशी माहिती आपल्याला इतिहासामध्ये आढळून येत नाही. पण हा जर गड बांधला गेला तर त्याचा काहीतरी उद्देश असेल. या गडाचं ठिकाण, जर ह्या गडाचं ठिकाण आपण बघितलं, जरी हा गड कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील khed तालुक्यापासून जवळ असला तरी हा गड येतो तो satara जिल्ह्यामध्ये. ह्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे हा कोयना खोऱ्याचा भाग आहे, तसेच जावळी खोऱ्याचा भाग आहे. त्याच्यामुळे ह्या खोऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी विशेष करून या गडाची निर्मिती केली असावी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्या माथ्यावर फिरताना आपल्याला बरेचसे टाक दिसतात. तर या पाण्याच्या टाकांपैकी एक छोटंसं टाक आहे, या टाकावर आपल्याला कातळामध्ये शिल्प कोरलेले दिसतात. जर तुम्ही इथे बघितलं तर ही शिवलिंग आहे, त्याच्यावर अभिषेक करताना आपल्याला एक मानव आकृती याच्यामध्ये कोरलेली दिसते. त्याच्या पाठीमागे एक मानव आकृती आहे, त्या मानव आकृतीच्या हातामध्ये घंटा आहे की काय आहे हे स्पष्टपणे आपल्याला आता कळून येत नाही, कारण की याची बरीचशी झीज झालेली आहे. पण एक गोष्ट कळते की ही जी आहे ही पिंड आहे. त्याच्यानंतर एक दुसरी मानव आकृती दिसते, तिचा आपल्याला पाठचा भाग दिसतो, इथे नितंबाचा भाग दिसतो, त्याच्यानंतर खाली पाय दिसतात, इथे डोक्याचा भाग दिसतो, हात दिसतात. तर अशी आकृती किंवा असं शिल्प आपल्याला या टाक्याच्या कातळामध्ये कोरलेलं दिसतं. थोडंसं धुकं कमी झालं आहे आणि आजूबाजूचा परिसर जेव्हा घाट आपल्या गडाच्या माथ्यावर मी जेव्हा बघतोय तेव्हा काही असे टाक दिसतात. ते असं वाटतं की आता बघा हे बाजूला जे टाक आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हा टाक आहे, खूप लांबलचक असा टाक आहे, पण हा मातीने बुजला गेला आहे. असे 2 ते 3 टाक आम्हाला इथे गडावर दिसले की जे मातीने बुजले गेले आहेत. ह्या गडावरील पाण्याचं व्यवस्थापन बघतोय तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आता जर हा बघितला तर हा पूर्ण असा डोंगर उतार आहे आणि ह्या डोंगर उतारावर ह्याने असे टाक बांधलेले आहेत त्या काळात. आणि जेव्हा हा उतारावर जेव्हा हा जो मोठा टाक आहे हा जेव्हा भरतो तर ह्या टाकातील पाणी अशी एक वाट केलेली आहे, त्या वाटेने एका जो उंच टाक आहे त्याच्यातून हे खालचं जे टाक आहे त्याच्यात जातं. हा बुजला गेला आहे. त्याच्यानंतर हे जे खाली छोटे छोटे टाक आहेत त्याच्यामध्ये ते पाणी भरलं जातं. सो अतिशय सुंदर असं पाण्याचं नियोजन व्यवस्था आपल्याला इथे बघायला मिळेल. गडावर आपल्याला भैरी भवानी हे मंदिर बघायला मिळेल. म्हणजे हा गडाचा पसारा मोठा आहे रे, इथे खूप सारे सैनिक असणार, कारण बरेच सारे आपल्याला जोत्याचे अवशेष बघायला मिळतात.
मोठा आहे आणि पसार मोठा आहे, मग खूप असणार. बरोबर आहे.
आणि बघ ना आपल्याला बरेच सारे जोते दिसले ना इथे.
20 बाय शक्यतो 20 बाय ते गेली का इथं गेली काय
घोरपडच होती ना रे,
गाडी आहे.
नाही मग काय घोरपड नाही काय.
बघितलीत ना नीट.
मी बघितली.
कुठे आतमध्ये गेले? आतमध्ये बीळ बनवलं वाटतं तिने.
इकडे बघितले
हे बघ. जाऊ का तिकडे त्या बाजूला?
खेकडे खाल्लेत भरपूर आहेत.
मग हे बघ.
हा थोडे आंगडे दिसतात खेकड्यांचे. सुमित खाली उतर आणि पकड.
ऐक जरा, ड्रेन मारला ना सगळे यायच बाहेर येईल.
महिमंडन गडावर कढीपत्त्याचं एवढं मोठं झाड सापडावे, भाग्यच समजावं लागेल. हे बघा झाड, हे झाड बघा.
शोध लावलाय, मी शोध लावलाय, मी शोधलाय.
असे भरपूर झाड आहेत इथे.
गडावरती फिरताना काही जोथे होते, त्या जोथ्यांच्या इथे फिरताना सुमितला एक अवशेष सापडला आहे. बहुतेक हा वरवंटा वाटतोय, जो पाटा वरवंटा असतो मसाला वाटण्यासाठी, बरोबर?
वरवंट असं.
तोच वाटतोय ना तुला सुद्धा?
हो, तोच वाटतोय, तोच आहे.
त्याचा शेप तरी तसाच आहे.
तसंच आहे.
आणि एक अवशेष दिसलाय बघा आपल्याला, कुठं सापडलेलं आहे. देवीचं मंदिर आहे बघा, त्याच्यामध्ये अर्धा तुटलेला पाटा आहे बघ.
हां,
असं असू शकतोय, अंदाज लावायला काय हरकत नाही.
करेक्ट. आमचा महिमंडणगड फिरून झालेला आहे. आता त्याच्या माथ्यावरच आहोत आणि आता गड उतार व्हायला आम्ही सुरुवात केलेली आहे. मी आवर्जून सांगेन की ज्या लोकांना महिमंडणगड माहिती नाही त्यांनी इथे नक्की यावं. इथे पाण्याचे टाक आहेत, त्याचं जे बांधकाम आहे ते आवर्जून बघावं. त्याच्यानंतर याच्या आजूबाजूचा परिसरही अतिशय सुंदर आहे. आम्हाला तो बघता आला नाही, पण प्रतीक इथे 15-20 दिवसांपूर्वी येऊन गेला होता. तर त्याच्या फोटो म्हणजे त्याने जे फोटो काढले होते त्याच्यातून आम्हाला तो व्यवस्थित चांगल्या रीतीने कळला. त्याच्यानंतर याच्या आजूबाजूला बरेचसे गड आहेत, जसे की कुठला सुमारगड आहे,
महिपतगड,
रसाळगड आहे, सुमारगड आहे,
हां,
महिपतगड.
महिपतगड आहे आणि पर्वत आणि मल्लिकार्जुन हे फिरण्याचा चांगला स्पॉट आहे.
देवस्थान आहे. म्हणजे हे सुद्धा तुम्ही इथे येऊन करू शकता. म्हणजे जर तुम्ही इथे राहिलात, इथे राहण्याची व्यवस्था आहे, म्हणजे एक मंदिर आहे छोटंसं, त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे येऊन राहू शकता आणि रेंज ट्रेक करू शकतो, बरोबर?
बरोबर.
तर नक्की या महिमंडणगडाला भेट द्या. आणि जो हा गड जास्त लोक एक्सप्लोअर करत नाहीत त्या लोकांना विनंती आहे की आपल्या कोकणातील khed तालुक्यामध्ये हे जे काही अज्ञात गड आहेत, किल्ले आहेत, त्यांना तुम्ही नक्की भेट द्या.